आज दिनांक बारा रोजी सकाळी अकरा वाजता महाबोधी विहार बोधगया येथील विहार ब्राह्मणी व्यवस्थेपासून मुक्त करावे आणि तेथे बुद्ध धम्माच्या भिक्खूंकडे हे विहार सुपूर्द करावे या मागणीसाठी हजारोंच्या संख्येने बौद्ध बांधवांनी मोर्चा काढून बिहार आणि केंद्र सरकारचा निषेध केला आणि या मोर्चाचे आयोजन पुणे शहर वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे आणि त्यांचे पदाधिकारी आणि भारतीय बौद्ध महासंघाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कॅम्पपासून जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे करण्यात आले होते. प्रतिनिधी प्रेम यादव, हवेली.
मेजर साहेब, कृपया तीन तीनची रांग ठेवा. कृपया आपण बॅनरच्या मागे या. सगळ्यांना विनंती आहे, बॅनरच्या कृपया पाठीमागे या. सगळ्यांची विनंती आहे आपल्याला. समता सैनिक दलाचे जवान ज्या सूचना देतील, कृपया त्या सूचनांचं पालन करा. वंचित बहुजन आघाडीच्या ज्या पट्ट्या दहा मिनिटांमध्ये काही लोक ऑन the way आहेत. बऱ्याच लोकांचे मला फोन आलेले आहेत. काही लोक पुणे जिल्ह्यातील तेरा तालुक्यातून या ठिकाणी येत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातून लोक येत आहेत, पुणे शहरातून लोक येत आहेत. त्यामुळे कृपया गडबड गोंधळ करू नका. हळूहळू आपल्याला चालायचं आहे. दहा मिनिटानंतर, दहाव्या मिनिटानं दहाव्या मिनिटामध्ये.